नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 11 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 735 क्विंटल, जास्तीत दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2500 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी अवकालेली 15,000 क्विंटल, जास्तीत दर 2400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1750 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेली 4500 क्विंटल, जास्तीत दर 2300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1900 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कळवण या ठिकाणी अवकालेली 5275 क्विंटल, जास्तीत दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2100 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी अवकालेली 19,358 क्विंटल, जास्तीत दर 2600 रुपये क्विंटल.